नमस्कार, माझं नाव Kanchan शंतनू गंगणे आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी आपल्या काही प्रश्नांची उत्तरं देणार आहे. तर माझं मराठी एवढं ग्रेट नाही आहे, तर प्लीज समजून घ्या. आणि आजचा व्हिडिओ मी हा मराठीत करणार आहे, कारण का बऱ्याच मराठी ऑडियन्सेसला हा प्रश्न पडला आहे. तर पहिला प्रश्न असा आहे की at what age of your child you shifted to homeschooling? हा इंग्लिशचा प्रश्न आहे, पण ठीक आहे, उत्तर मी देते. तर याच वर्षी आम्ही हा निर्णय घेतला आणि हा एका दिवसात घेतलेला निर्णय नाही आहे. तर गेल्या 2 वर्षापासनं मी हा विचार करत होते. मग मी माझ्या मिस्टरांसोबत डिस्कस केलं. मग मी खूप सारे आर्टिकल्स किंवा फेसबुक, इन्स्टा, वेगवेगळ्या होमस्कूलिंग ग्रुप्स आहेत इंटरनेटवर, त्यांचं मी नुसतं वाचत गेले आणि 2 वर्ष हे सगळं बघितल्यानंतर खूप हिंमत करत होते मी. म्हणजे मी प्रयत्न करत होते की करायचं की नाही, करायचं की नाही, ना आपल्याला जमणार आहे की नाही, कारण हे खूप जबाबदारीचं काम आहे. खरं तर तुम्ही शाळेत जर मुलांना पाठवाल तर सोपं आहे, उठा, तयार करा, पाठवा, झालं. बऱ्याच पालकांचं एवढंच काम असतं खरं सांगायचं झालं तर, की शाळेला पाठवलं, ट्युशनला पाठवलं, झालं, त्यांचा जॉब संपला. पण हे करून माझं काय होणार होतं की सगळी जबाबदारी त्यांचं मुलांच्या माझ्या बरं झालं, वाईट झालं, सगळं माझ्यावर येणार होतं. कारण मिस्टर हे कामानिमित्त बिझी असतात, कधी शूटिंगला बाहेर असतात, तर कधी मीटिंग्ज असतात. आणि खरं तर as a couple both of us had decided, आम्ही दोघांनी डिसाईड केलेलं की अभ्यास आणि जे काही शिक्षण वगैरे सगळं आहे ती त्याची फुल रिस्पॉन्सिबिलिटी माझी असणार आहे. ऑब्व्हियसली त्यांची साथ असते, ते नेहमी मला म्हणजे साथ देतात, पण कसं काय हे सगळं माझा कॉल असणार होता. तर जेव्हा मी हा डिसिजन घेत होते तेव्हा मला पण खूप भीती वाटत होती, कारण का माइंडसेट आपला कसा असतो की शाळेत पोरांना पाठवायचंच, नाही पाठवलं तर कसं होणार, काय होणार, लोक काय बोलतील. आपण हे विसरूनच जातो की शाळेत आपण शिकवायला पाठवतो आणि शाळा ही एक संस्था आहे फक्त, ही एक बिल्डिंग आहे जिथे पोरं जातात, इथं पोरांबरोबर बसतात आणि शिकतात. आणि खरं तर आजकालच्या शिक्षण पद्धतीबद्दल मला खूपच डाऊट आहे. म्हणजे माझ्या मुलांची जी शाळा आहे ती नाही, म्हणजे ओव्हरऑल ती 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 तर म्हणजे चांगलीच शाळा होती. आणि हा डिसिजन होमस्कूलिंगचा जो आहे तो मला एक ट्रायलमधून मरून करायचा होता, कारण माझी जी जी मुलं आहेत, रुहान, आहान, तर ते खूप म्हणजे I would not say they are geniuses, but they are very creative. ते खूप क्रिएटिव्ह आहेत, ते खूप हुशार आहेत आणि शाळेत पाठवून म्हणजे त्या टेक्स्टबुक वाचून, त्या एक्झाममध्ये फर्स्ट आणून किंवा त्या कॉम्पिटिशनमध्ये मला नाही वाटत होतं की त्यांना काही त्यातनं मिळेल. त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने मी आणि शंतनू वेळ देऊन आपल्या मुलांना म्हणजे त्यांचा आम्ही विकास करायचा प्रयत्न करतो. आम्ही ॲक्च्युली त्यांना वेळ देतो. म्हणजे रोज रात्री झोपताना 1 तास, अर्धा तास जो आहे त्यांच्याशी बोलणं, त्यांच्यासोबत बसणं, त्यांचं ऐकणं. कितीतरी वेळा माझी ॲज अ आई चिडचिड होते, कारण मी बिझी असते. दिवसभर घराचं काम, ट्युशन, परत मध्ये माझा पण अभ्यास चालू होता. मी नुकताच MA English केलं आहे कंप्लीट माझं. तर ते तर होते, पण still on an average if you see की आठवड्यातले 7 दिवसांपेक्षा 7 दिवस जे असतात त्यात 5 किंवा 4 दिवस तर नक्की आम्ही एक पोरांना रात्री वेळ देतो. दिवसभर तर आम्ही असतोच. म्हणजे मी हा स्वतः निर्णय घेतला की मी बाहेर जाऊन काम करणार नाही. आत्तापर्यंत तरी तसं माझं ठरलं आहे. आणि कारण मला ते पटतच नाही की तुम्ही बाहेर जा, जे काही तुमचं म्हणजे म्हणजे सगळ्यांसाठीच नाही हे पॉसिबल आहे, पण तुम्ही जेवढं कमवताय बाहेर जाऊन आणि तेच फीस म्हणजे तीच कमाई तुमची स्कूलला, ट्युशनला, प्लस तुम्ही मेड ठेवाल, मग परत तुम्ही शाळेतनं आणायला सोडायला, म्हणजे काय म्हणजे हातात काय राहिलं? शून्य. आणि पोरं पण आपल्यापेक्षा लांब गेली. असं असं मी जास्त लोकांचं बघते. तर ते मला करायचं नव्हतं. आणि जर म्हणजे I am not saying no that I will not step out of the house. Of course me step out करेन. एकदा स्केड्यूल काही मुलांचं ठरलं वगैरे तर, आणि खूप मला पण शिकण्यासारखी ऑपॉर्च्युनिटी आली तर. पण सध्या तरी माझा डिसिजन होता की मी घरीच राहणार, पोरांना बघणार आणि सगळी रिस्पॉन्सिबिलिटी मी घेणार आहे. तर हां, पण हे करण्याआधी खूप भीती वाटत होती, कारण माइंडसेट आपला कसा असतो, माइंडसेट असा असतो की लहानपणापासून शाळा, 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 शाळा. अरे पण त्या शाळेत खरंच पोरं शिकतायत का? आणि शाळा एक नंबर पण असू शकेल, पण आपल्या पोरांना जे व्हायचं आहे, जे करायचं आहे, ते तिथे त्यांना मिळणार आहे का? आता माझी 2 पोरं आहेत, रुहान, आहान. त्यांचं असं आहे की आत्ता तरी असं काही नाही आहे की अकॅडमिक्समध्ये त्यांना काहीतरी ग्रेट करायचं आहे. रुहानचा इंटरेस्ट जो आहे तो film making, animation, reading books, editing या गोष्टीकडे त्याचं जास्त कल आहे. ते शाळेत त्याला नाही होणार आहे. आणि आहान खूप असा आउटगोईंग, स्पोर्टी आणि तो कसा बिनधास्त राहणारा आहे आणि त्याला जेवण स्वयंपाकाची पण खूप आवड आहे. तर तो घरी पण काम करतो, प्लस त्याला शेफ आणि क्रिकेटर आत्ता तरी त्याचं तसं आहे. आणि रोज बदलत राहणार पोरांचं हे आपल्याला माहीतच आहे की आज वेगळं, दुसरं वेगळं म्हणजे पोरांना. पण मला नाही वाटत की आमच्या बाबतीत असं आहे की हे दोघं कुठलं पण असं करिअर निवडतील की त्यात आम्हाला सर्टिफिकेट्स लागणार आहेत. तर त्यामुळे मला थोडं मग हे सोपं गेलं. पण ऑब्व्हियसली म्हणजे विचार करताना मी पण खूप कन्फ्युज्ड होते की अरे सोसायटी कंडिशनिंग, लोकं काय म्हणतील, आपल्याला जमणार की नाही, पोरांचे हाल होतील वगैरे, ते खूप झालं. पण 2 वर्ष विचार करून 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 शेवटी मी ठरवलं नाही, हे करायचंच आहे, हे करून बघायचंच आहे. तर दुसरा प्रश्न असा, हां, तर मग यावर्षी मार्चला जेव्हा त्यांच्या फायनल एक्झाम्स गेल्या वर्षीच्या झाल्या, तर तेव्हापासून आम्ही त्यांना शाळेत पाठवायचं बंद केलं. त्यांचं आम्ही रितसर लिव्हिंग सर्टिफिकेट घेतलं आणि आम्ही हा निर्णय घेतलेला की जे काही पैसे शाळेत जाणार आहेत त्याचं आम्ही त्यांचं म्युच्युअल फंड करू, because obviously that money is going to multiply आणि tomorrow if they want to do any business, त्यांना काही बिझनेस करायचं असेल किंवा त्यांना एखादा कोर्स करायचं असेल, स्किल डेव्हलपमेंट म्हणजे जे काही त्यांना बनायचं असेल, तर ते पैसे तिथे जातील. आणि excuse me, one moment please. हां, सॉरी, मध्ये कट होता. म्हटल्याप्रमाणे I am a housewife, I am a टीचरमध्ये खूप कॉल येत राहतात. तर हां, कॉल आलेला. तर हां, मला पण ती कंडिशनिंगची खूप भीती वाटत होती की कसं होणार, काय होणार, जमणार की नाही, लोकं काय म्हणतील. तर शेवटी बघितलं की जगभरात हे चाललं आहे आणि माझ्याकडे जर वेळ आहे, ही संधी आहे आणि मी जबाबदारी घ्यायला तयार आहे, तर काय प्रॉब्लेम आहे, तर करून बघू. आणि ते पैसे आम्ही मग जे काही त्यांच्या शिक्षणावर खर्च होणार होते त्याचं आम्ही त्यांना म्युच्युअल फंड्स आणि सो that in future जेव्हा त्यांना काही बिझनेस किंवा काही करायचं असेल तर त्यात ते पैसे जातील. आणि दुसरं त्यांना आम्ही फिरवू म्हणून आम्ही त्यांना याच वर्षी म्हणजे खूप वर्षांनी आमचं चाललेलं न्यायचं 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 ते मग दुबईला त्यांना फिरायला घेऊन गेलो. तो झाला एक भाग. तर याच वर्षी हा निर्णय घेतला आहे आणि आता हा कंटिन्यू करायचा असं ठरलं आहे, कारण खूप लोकांचा चांगला प्रतिसाद पण मिळाला आहे. Sorry about my language because मी मूळची उत्तराखंडची आहे, बॉटअप इन मुंबई, पण <laughs> मातृभाषा नसल्यामुळे जेवढं शाळेत मी स्वतः शिकले किंवा शेजाऱ्यांपासनं तेच मराठी मी बोलते. तर ठीक आहे. आणि I make sure की माझी मुलं इंग्लिशकडे त्यांचा जास्त कल होता सुरुवातीला, कारण का घरी एक भाषा बोलायची आणि शाळेत दुसऱ्या भाषेत शिकायचं, मग पोरांची ह्याच्यात खूप खूप गफलत होते. म्हणून त्यांना कंपल्शन होतं इंग्लिशमध्ये बोलायचं. तर आता ती माझी मुलांची जी फर्स्ट लँग्वेज आहे ती इंग्लिश अशी झालेली आहे. हां. आणि हां, दुसरा प्रश्न असं होतं की तुम्ही काय शिकवता आणि कसं म्हणजे syllabus करणार आहात? तर NIOS म्हणून एक संस्था आहे. ऑनलाईन तुम्ही चेक कराल तर त्याचा फुल फॉर्म आहे National Institute of Open Schooling. तिथे आम्ही त्यांचा दोघांचा ॲडमिशन घेतलेला आहे. त्यात वर्षात त्यांची ॲन्युअल एक्झाम होईल. छोट्याची थर्डची एक्झाम आणि मोठ्याची फिफ्थची एक्झाम. त्यांचे सेंटर सिम्बॉयसिस कॉलेज पुण्याला आलेले आहेत. त्यांचा syllabus आहे ऑनलाईन, सगळं आम्ही डाउनलोड केलं आहे. तर आम्ही ते पण शिकवतो आहे त्यांना. आणि प्लस कारण का मी ट्युशन घेते, तर माझ्याकडे CBSE, ICSE, SSC सगळी मुलं आहेत. तर त्यांचं जे आहे ते पण ते त्यांच्यासोबत वाचतात. तर एकंदरीत त्यांना तिन्ही चारी बोर्ड जे आहेत त्याचं ते सगळा अभ्यास करतात. And not forcefully, for fun to learn with their friends. म्हणजे कुठली परीक्षा देण्यासाठी नाही, पण माहिती करून घेण्यासाठी आणि शिकून घेण्यासाठी म्हणून ते सगळे बोर्डचा अभ्यास करतात. त्यांना आवडतं खरं म्हणजे, त्या दोघांनाही गोष्टी आवडतात. व थोडं मॅथ्ससाठी, कारण माझा इंटरेस्ट कमी आहे म्हणून ते मॅथ्सला म्हणजे अंग चोरतात दोघे पण. पण तसं काही नाही आहे, आता ते प्रॅक्टिस करतायत and they will be very good at it. आणि जेव्हा शाळेत पण होते तेव्हा मोठा तर माझा टॉप 5मध्येच होता. That's because I was never pushy की नाही नाही फर्स्टच आलं पाहिजे हे ते, because it did not matter for me whether they are first or they are last, as long as they are enjoying their learning, that was the point. But yeah, I was little competitive there because then पॉइंटच defeat होतो ना, म्हणजे तुम्ही जाताय आणि पार्टिसिपेट नाही करताय ते पण चुकीचं होतं. बट या, सो तो भाग एक झाला. हां, तर ते सगळ्या syllabus करतात. दुसरं ते आम्ही घरीनच करतो. आधी आमचं ठरलेलं की सकाळी 9 ते 1 करू, पण आता सणासुदीचे दिवस आहे तर आम्ही रिलॅक्स करतोय. असं काही फोर्स नाही. एखाद्या दिवशी नाही अभ्यास केला सकाळी होमस्कूलच्या वेळेला तर काही हरकत नाही. ट्युशनची मुलं जेव्हा माझी येतात तेव्हा ते कंपल्सरी बसतात त्यांच्यासोबत आणि त्यांची मर्जी असेल त्या क्लासमध्ये ते बसतात. आज त्यांना CBSE करायचं आहे तर CBSE करतात. उद्या त्यांना म्हणजे रुहानचं तर असं आहे की त्याला मी कधी सिक्स्थचा पण अभ्यास देते करायला सोबत, कधी सेवन्थचा, म्हणजे ज्या त्याची मर्जी आहे तिकडे तो अभ्यास करू शकतो. आणि खरी लर्निंग तीच आहे. तुम्हाला एखादी गोष्ट इंटरेस्टिंग वाटली तर मुलाने ती शिकावी. फॉर एक्झाम्पल 8th स्टँडर्डचा पण मुलगा माझ्याकडे आहे, तर त्याचा एक सुंदर एक लेसन होता इंग्लिशचा, the eyes have it म्हणून.
रस्किन बॉन्ड यांनी लिहिलेला. तर रुहानला ते एवढं आवडलं. त्याच्यानंतर आमची एक लायब्ररी मेंबरशिप होती, तर तो तिथे गेला आणि तिकडून त्याने आणून रस्किन बॉन्डच्या इतक्या स्टोरी बुक्स वाचल्या त्या एक लेसनमुळे. आणि रुहान फिफ्थमध्ये आहे ना, हे एटचं लेसन होतं. तर अशा प्रकारे आम्ही त्यांना एक्सप्लोअर करू देतो आहे त्यांच्या इंटरेस्टच्या गोष्टी. तर ते अप्रोच आम्ही घेतो आहे. आणि काय करणार पुढे, तर रुहानबद्दल आता असं आहे की तो जॅपनीज शिकतो ऑनलाईन, 1 तास त्याचा क्लास असतो आठवड्यातनं 3 दिवस. तो आता N5 लेवलला आहे. जॅपनीजमध्ये असं असतं की N5, N4, N3, N2, 1 असं म्हणून असं असतं. आणि मला वाटतं 6-6 महिन्याचे त्याचे कोर्स असणार आहे एक एक लेवलचे. तर आता पुढच्या महिन्यात कदाचित त्याचा N5चा एक्झाम आहे. ते जॅपनीज फाउंडेशन थ्रूच असणार आहे. It's a very legit course and all, म्हणजे प्रॉपर प्रॉपर त्याला ग्रॅमर आणि स्पोकन सगळं आहे ते. तर तो ते खूप एन्जॉय करतोय. त्याशिवाय त्याला टेनिसची आवड झाली आहे, पण सध्या पाऊस चालू आहे तर अधूनमधून क्लास नसतोय, तर थोडे दिवस आता ते ब्रेक देऊन दिवाळीनंतर त्याचा टेनिस परत सुरू होईल. त्याशिवाय अभ्यास तर मी तुम्हाला सांगितलंच तो काय करतोय. हां, आणि नेक्स्ट इयर असा माझा प्लॅन आहे की त्याला एखाद्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचे जे इन्स्टिट्यूट असतात ना, तिथे त्याला थोडं चॅलेंजिंग व्हावं म्हणून त्याला तिथे पाठवायचं आहे. म्हणजे त्यात कसं असतं की I personally believe maths, science and English is the must in life and त्याच्या टेक्स्टबुकचं त्याला येतं, पण कॉम्पिटेटिव्ह लेवलचं आलं तर त्याने थोडं ब्रेनला त्याला एक्सरसाइज मिळेल. ऑब्व्हियसली ते त्याला पुढे कामात पण येईल. आणि तर बरेच इन्स्टिट्यूट्स आहेत आपल्याकडे, तर मी ॲलन इन्स्टिट्यूटमध्ये कदाचित त्याला पुढच्या वर्षी घालणार. म्हणजे आठवड्यातले 3 दिवस तो तिथे जाईल आणि तिथून तो मॅथ्स, सायन्स, इंग्लिशचं कॉम्पिटेटिव्ह लेवलचं तो शिकेल. ते त्याला पुढे कामाला येईल. तर रुहानचा असा प्लॅन आहे. आहानचं काही नाही, आहानचं बेसिक त्याला घरीच जे काही syllabus असेल ते, प्लस NIOSची जी परीक्षा असेल त्याच्यासाठी. आणि तो छोटाच आहे अजून, तो थर्डमध्ये आहे, तर बघू त्याला काय इंटरेस्ट आहे, कुठपर्यंत त्याचं म्हणजे नवीन इंटरेस्ट डेव्हलप होतोय का, तसं आम्ही घेणार आहोत. तर हे NIOS जे आहेत ते 12वी नाही तर त्याच्या पण पुढे तुम्ही मास्टर्स हे ते सगळं त्याच्यातनं करू शकता दरवर्षी मग घरातूनच. आणि गव्हर्मेंटच्या बऱ्याच वेबसाईट्स आहेत जिथे स्वयं म्हणून एक चॅनल पण आहे आणि त्यात तिथे पण तुम्ही कोर्स करू शकता वेगवेगळे घरी बसून. Even women can do this. So yeah, तर education I think we are going to continue this way. आणि रुहानसाठी म्हणजे पुढच्या वर्षी मी सांगितलं कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी जे डमी कॉलेज नसतात का आजकाल, तो ट्रेंड झाला आहे 12वी 10वीचं, तर ते डमी वमी करण्यापेक्षा आम्ही NIOS आणि डायरेक्ट त्याला ह्या कुठल्या तरी मोठ्या इन्स्टिट्यूटमध्ये for maths, science and English, because is interested, म्हणजे त्याला आवड आहे पण तर त्यासाठी हे करू की म्हणजे थोडं चॅलेंजिंग व्हायला. आणि कसं असतं की थोडं त्याला ते हे मिळेल, म्हणजे थोडी कॉम्पिटेटिव्ह स्पिरिट येईल त्यामुळे. आणि तो मध्येच जर बोलला की नाही, I am not interested, this is too much, so we are going to let it go, that is not a problem, because त्याचं करिअर वेगळं आहे. आणि जेव्हा तो थोडा मोठा होईल, म्हणजे आता तर 5वी, त्याचा 8वी वगैरे समजा त्या वयाचा जेव्हा तो होईल, तेव्हा असा प्लॅन आहे की थोडे दिवस त्याला एडिटिंग स्टुडिओमध्ये कोणाच्या तरी रिक्वेस्ट करून ऑन the job लर्निंगसाठी, फक्त बघून शिकण्यासाठी किंवा कुठे म्युझिक स्टुडिओमध्ये गाणं कसं बनतं, कारण अधूनमधून तो गाणी पण बनवत राहतो. तो असाच कधीतरी येऊन का आणि कितीतरी त्याच्या पोयम्स आहेत शाळेच्या, जो तो फक्त म्हणजे तो नॉर्मली रीडच करू शकत नाही, त्याला ते चालीवरच लर्न होतात आणि तो खूप सुंदर चाली बसवतो पोयम्सवर. तर त्यासाठी एक त्याला पाठवेन कुठल्या तरी आमच्या म्हणजे मिस्टरांच्या ओळखीने कुठल्या तरी म्युझिक डायरेक्टरच्या स्टुडिओमध्ये जेव्हा एखादं सॉन्ग होत असेल किंवा त्याला आवडलं तर 1 hour, 2 hour every day असं काहीतरी पुढे तो प्लॅन आहे. म्हणजे तो बघून म्हणजे मारवाडी लोकं कशी होती की म्हणजे आधी की दुकान आहे तर दुकानात बसा, बिझनेस आहे बिझनेसमध्ये बसा. नोकरी ज्यांना हवी आहे ना खरं तर नोकरी किंवा असं प्रोफेशनल, त्यांनी म्हणजे डिग्री आणि ह्याच्याकडे द्यावं असं माझं, and I could be wrong, but honestly माझ्या मुलांना जे चूज करायचं आहे तर that is not going, school is not going to add any value to it. तर आणि आम्ही पण शिकतच आहोत, आमचं पण पहिलाच वर्ष आहे, असं नाही आहे की म्हणजे अजून मुलं होती आणि ते झाली आहेत आणि मी असं करते, नाही. तर हे स्लोली स्लोली जे आहे आम्हाला पण कळेल आमच्या किती चुका होत आहेत वगैरे. पण तो प्रेशर आम्ही मुलांमधनं काढून टाकलंय की अरे झोपाच, उद्या सकाळी शाळा आहे, उठाच, जा, हे प्रोजेक्ट कराच, ते प्रोजेक्ट कराच. आणि प्रोजेक्टचा मला एवढा राग येतो. मी तुम्हाला सांगते, शाळेत प्रोजेक्ट सांगतात फर्स्ट सेकंडमध्ये, कच्चा हाऊस, पक्का हाऊस, फलाना हाऊस, ढिमकना हाऊस, ओके. आणि दुसरीचा आणि पहिलीचा मुलगा इतके सुंदर असे मॉडेल्स करून आणतो. आपल्याला काय वाटतं, कोण करतं हे? आई वडील करतात. आई वडील म्हणजे what is the point? The whole point is getting defeated. I have never help my kids in that. मी म्हटलं जसं असेल तुटलेलं फुटलेलं तुम्ही करायचं आणि तुम्ही न्यायचं. I am not interested, I am not interested. फक्त एकदा I think आम्ही आमच्या फार्म हाऊसचं मॉडेल केलेलं, ते आम्ही म्हणजे शंतनूनेच ऑब्व्हियसली हेल्प केलेलं, कारण छोटा होता, त्याला होतं नाही मला फार्म हाऊसचं छोटा मॉडेल पाहिजे म्हणून. पण that was the time I decided की this is so wrong. Rather than म्हणजे घरी करायला सांगण्यापेक्षा तुम्ही मटेरियल्स मागवा आणि तुम्ही समोरासमोर तुटकं फुटकं का नाही पोरांना करू द्या ना. म्हणजे काय शिकतायत पोरं की घरी बनवा म्हणजे काय करा, आई वडिलांनी बनवा इतके सुंदर सुंदर कुठलाही प्रोजेक्ट. म्हणजे ते मला पटतच नाही. मग तर त्यामुळे म्हणजे मला बिलकुल जे आहे या गोष्टी नाही आवडत. तुम्हाला घरी आम्हाला पण परत लोड द्यायचा आहे का? म्हणजे आम्ही पाठवू, मग आम्हीच होमवर्क घ्यायचा, आम्हीच अभ्यास घ्यायचा, आम्हीच म्हणजे ते प्रोजेक्ट्स करून घ्यायचे, बुक्स कंप्लीट, म्हणजे what is the point? What are the kids going to school for? You understand? तर ते आहे. तर आणि बरेच म्हणजे हे खूप मोठं डिस्कशन आहे. कधीतरी बसून परत मी एकदा बोलेन तुमच्याशी. पण हां, now I want to wrap it up आणि मी सांगते की हां, तर यावर्षी आम्ही हा निर्णय घेतला आणि एकाएक मी हा निर्णय नाही घेतला आहे. मी गेले 2 वर्ष जे आहे खूप विचार केला आणि त्यानंतर मी असं ठरवलं की असं करणार आहे की ट्राय करून बघेन काय होतंय. ट्राय करून म्हणजे काय, हीच अप्रोच मला घ्यायची आहे खरं तर, कारण आता गेली 3 वर्ष वगैरे मी शिकवते घरीच ट्युशन्स आणि मी बघते ना पोरं शाळेतनं काय आणतायत आणि आम्हाला किती, म्हणजे मला पण त्यांच्या पालकांना पण किती मेहनत बाहेरून करावी लागते. तर म्हणजे why are we doing this असं मला वाटलं. तर ते झालं. आणि हां, अभ्यास रोज माझी मुलं करतात, असं शाळा सुटली आहे अभ्यास करणं सोडलं नाही आहे. इनफॅक्ट ते अभ्यासपेक्षा कितीतरी पटीने जास्त करतात, खूप खूप ॲक्टिव्हिटीज करतात ते. कुठलाही सण असो, म्हणजे जर तुम्ही आमच्या इन्स्टावर गेलात किंवा आमचे फोटोज बघितले तर तुम्हाला कळेल की आम्ही ॲज पेरेंट्स आम्ही कॉन्शियसली त्यांना जन्माला घातलं आणि आम्ही कॉन्शियसली त्यांना प्रत्येक गोष्ट त्यांच्यासोबत सेलिब्रेट करतो आणि त्यांच्यासाठी म्हणून मोठ्या ग्रँड स्केलवर पण म्हणजे करतो, आमच्या लेवलच्या म्हणजे ग्रँड स्केलवर. घरी पण आम्ही त्यांना लार्जर दन म्हणजे हे करतो की नुसतं हे आहे म्हणून सण नाही, तर का आहे, कसं आहे, हे आम्ही प्रयत्न करतो सांगायला आणि त्यांना इन्व्हॉल्व्ह करायला. तर ते अभ्यासापेक्षा खूप खूप जास्त करतात माझी मुलं. आणि आम्ही आता सध्या तरी कुठल्याच रेसमध्ये नाही आहोत, कारण we don't believe in that. म्हणजे आतापर्यंत रुहान किंवा आहान असं बोललं नाही की मला डॉक्टर, इंजिनियर आणि हे ते होच व्हायचे. So I mean we are not worried की नाही अकॅडमिकली करावं लागेल. जे त्यांचं इंटरेस्ट आहे, म्हणजे ते आर्टिस्ट दोघेही ॲट हार्ट आहेत आणि फ्री बर्ड्स आहेत. मला असं वाटतं की ती फ्री बर्ड असावी मुलं, त्यांना प्रेशर नसावं. तर मी खोटा खोटा प्रेशर देते, असं नाही की आई म्हणून <laughs> मी थोडं थोडं त्यांना खोटा प्रेशर देते, नाहीतर एकदमच हे होतील. पण जो बाकीच्या मुलांचा मी प्रेशर बघते, सेकंड थर्डची मुलं आणि आईवडिलांचा त्यांचा जो ट्रीटमेंट असतो वगैरे, I mean Seriously, like, I feel very sorry for them, but again, everybody has their own parenting style. आणि लोकांना असं वाटतं की आज शिकवलं आहे मुलांना तर उद्या पेपरमध्ये आलंच पाहिजे, असं नसतं. माझ्या मुलांना सगळं येत होतं, कारण आम्ही सारखंच म्हणजे लहानपणापासून आमच्याकडे बुक्स तुम्ही बघाल किंवा तो ॲम्बियन्स आम्ही क्रिएट केला. तुम्ही मुलांना घरी तो ॲम्बियन्स द्या. जर तुम्हाला पाहिजे की मुलांनी परफॉर्म केलं पाहिजे, so give them that confidence, tell them they know everything. मी कधीच माझ्या मुलांना कमीपणा दाखवत नाही. त्यांना सगळं येतं. मी सारखं हेच बोलते, त्यांना सगळं येतं. तुम्हाला नाही जरी त्यांना एखादी गोष्ट, आपल्याला त्या गोष्टीची गरजच नाही आहे. तुला इंटरेस्ट आहे का, शिकूया आपण, होईल. तो कॉन्फिडन्स त्यांना द्यायचा आणि कधीच नेगेटिव्ह नाही बोलायचं त्या. आणि कम्पॅरिझन म्हणजे there is no point. I mean, sorry, हा व्हिडिओ खूप as a teacher, as an educator मी खूप खूप बोलू शकते आणि हा व्हिडिओ मग दुसरीकडे जाईल. पण हां, जे प्रश्नांची उत्तरं म्हणजे हे ते शाळा सोडली आहे, अभ्यास सोडला नाही आहे. NIOSचं करिक्युलम आम्ही फॉलो करतो आहे परीक्षा देण्यासाठी आणि ज्ञानासाठी तर सगळंच वाचतो, सगळंच आम्ही रीड करतो. त्याशिवाय हां, मजा करतायत माझी पोरं. आरामात झोपतात, आरामात उठतात. छोटा डिसिप्लिन्ड आहे, त्याचं टाईमटेबल वेगळं आहे. मोठा रिलॅक्स्ड आहे, त्याचा टाईमटेबल वेगळा आहे. कसल्याही प्रेशरमध्ये नाही आहेत. कुठेही कधीही आम्ही जातो आणि बस आम्ही खुश, म्हणजे आम्ही हॅपी चाइल्डहूड देण्याचा आमचा फोकस मेन आहे. कारण शेवटी एकच आहे की माझ्या मुलाला तिसरीत किंवा पाचवीत किती मिळाले ना मला आठवणीत राहणार आहे, ना कुणाला, ना त्याला ना कुणाला. पण मी माझ्या मुलांना कसं ट्रीट करते ते थर्ड आणि फिफ्थमध्ये असताना, ते त्यांना आयुष्यभर लक्षात राहील. आणि त्या थर्डमध्ये फर्स्ट येण्यापेक्षा किंवा फिफ्थमध्ये फर्स्ट येण्यापेक्षा आम्ही कसा वेळ त्यांना देतोय आणि कसं त्यांना ट्रीट करतोय आणि किती मजा एकत्र ॲज अ फॅमिली करतोय. कारण पुढे जाऊन सगळ्यांना हार्डवर्क करायचंच आहे, मोठे होऊन करिअर करायचंच आहे. जेव्हा तो डायरेक्टर होईल किंवा एडिटर होईल मोठा मुलगा, तेव्हा मी त्यांच्यासाठी काहीच करू शकणार नाही. पण आत्ता मी जसं त्याला ट्रीट करेन, कॉन्फिडन्स देईन, त्याने त्याला खूप हेल्प होईल आणि ते इम्पॉर्टंट आहे माझ्यासाठी. बस एवढंच. आणि बाकी अजून काही प्रश्न असतील तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगा. I will try to answer them and sorry if लँग्वेजमध्ये चुका झाल्या असतील तर, because obviously this is learned Marathi, त्यामुळे. बाकी स्वतः पण खुश राहा, टेन्शन घेऊ नका, पोरांना अभ्यासाचा टेन्शन देऊ नका. अभ्यास हा एक भाग आहे, पोरांचं खुश राहणं खूप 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 महत्त्वाचं आहे. आणि शाळेत <laughs> प्रोजेक्ट्स हे ते आले तर त्यांना सांगा प्लीज आम्ही हॅपीली करू प्रोजेक्ट, आम्हाला शाळेत पोरांना करू द्या, आमच्याकडनं मटेरियल मागवा.
स्वतः पण म्हणजे स्ट्रेस घेऊ नका आणि पोरांना पण देऊ नका. खुश राहा. ठीक आहे. Thank you. Bye.